palghar जिल्ह्यामध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. palghar, विक्रमगड, वाडा, जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी, वसई अशा 8 तालुक्यांचा नटलेला 112 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आणि निसर्गाची देणगी असलेला असा हा आमचा palghar जिल्हा. palghar जिल्ह्यात शेती, शिक्षण, तंत्रज्ञान व व्यवसायासह विविध करिअर संधी उपलब्ध आहेत. कृतिशील शेतकरी व शेती हे जिल्ह्याचे मुख्य आधारस्तंभ आहेत. शेतीत तांदूळ, वरई आणि भाज्यांसारखी पिके पाहण्यात आली. शैक्षणिक संस्थांमध्ये पुढील पिढीला घडवण्याचे काम चालू आहे, तर तंत्रज्ञान व स्थानिक स्टार्टअपने आपली छाप सोडली आहे. या सर्व करिअर संधींचा जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेत मोठा हातभार आहे. युवकांना मौल्यवान कौशल्य आणि रोजगार मिळतो, ज्यामुळे जिल्ह्याची आर्थिक वाढ होते.
सरकारला जे रस्ता बनवण्यासाठी किंवा रेल्वेसाठी जे मटेरियल लागते ते आम्ही पोचवण्याचं काम करतो. भांडवल माझ्या वडिलांकडून, फॅमिलीकडून मला खूप सपोर्ट मिळाला आणि सरकारकडून आम्हाला भांडवल मिळाली.
हो, माझ्या नोकरीतून जे मला इन्कम भेटते ती मला पुरेशी होते.
रोजगारासाठी आम्ही दिवाळीचा फराळ आणि आणखी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात.
palgharमध्ये करिअरच्या संधी तर भरपूर आहेत, ज्याचा लाभ युवकांना व महिलांना होतो. परंतु जिल्ह्याच्या लोकसंख्येचा एक भाग असाही आहे ज्यामध्ये संधींचा पुरेपूर फायदा होत नाही.
नोकरी नाही करत, पण व्यवसाय करायची इच्छा आहे. भांडवलासाठी ट्राय केलेलं, पण ज्या सरकारी योजना आहेत त्या फक्त व्हॉट्सअपपर्यंत लिमिटेड राहतात. प्रॅक्टिकली त्याचा अजूनपर्यंत काही यूज नाही झाला आहे.
विविध खाद्यपदार्थ बनवते, जसे की पापड, चकली, चिवडा वगैरे बनवतात आणि माझ्या व्यतिरिक्त अजून पण बनवतात, पण त्यांना काय बाजारपेठेमध्ये तेवढी मागणी नसते.
मुलाखतीवरून कळालेल्या समस्यांवर CSR निधी प्रदान करावे. ज्वलंत उदाहरण म्हणजेच
नाचणी पार्लर हा विद्यार्थ्यांचा प्रकल्प स्टेट लेवलवर सुद्धा सिलेक्ट झाला होता. ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाचणीचे जे काही वेगवेगळे पदार्थ कशाप्रकारे बनवायचे आहेत ह्या संबंधी महिलांना रोजगारसुद्धा उपलब्ध झालेला आहे.
या documentary मधून तुम्ही काय निष्कर्ष काढाल?
हा निष्कर्ष काढता येईल की palgharच्या युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी काही गोष्टी असणं अत्यंत आवश्यक आहे. जसं पुरेसं भांडवल व निधी त्यांना मिळायला हवा, विविध सरकारी योजनांची माहिती त्यांना प्रॉपरली मिळत राहावी, प्रात्यक्षिके आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा त्यांच्यासाठी आयोजित केल्या जाव्यात.